डॉक्टर दिशा गोखले यांना अशी विनंती आहे की त्यांनी डॉक्टर बाळासाहेब महानोर यांचा थोडक्यात परिचय करावा.
नमस्कार, मी डॉक्टर दिशा
बघत असाल की आयुष्यमान आरोग्य मंदिर आहे, त्यातले काही स्पेशल आपण आयुषसाठी सुद्धा चालवतो. आपल्या जिल्ह्यातही आहे. प्रत्येक विभागामध्ये PHC असेल, CHC असेल, जिल्हा रुग्णालय असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, या प्रत्येक ठिकाणी आपण आयुषचा एक विभाग त्या ठिकाणी दिलेला आहे. जिथे नसेल तिथे आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. परवालाच आमची मीटिंग झाली, त्यामध्ये आता जेवढे 22 एम्स आहेत नवीन, या सर्वच्या सर्व एम्समध्ये आयुष विभाग आपण त्या ठिकाणी त्यांना देण्याचे त्यांनी मान्य केलेले आपण केले. त्या एम्समध्ये सगळं जागतिक दर्जाचं ते हॉस्पिटल.
घेतली आहे आणि या निमित्ताने श्री नंदकिशोर देशपांडे सरांचा अल्प परिचय देण्याचा मान मला मिळाला आहे. खरं तर सरांचे अचिव्हमेंट जेव्हा बघितल्या तर ते अल्प स्वरूपात किंवा कमी शब्दात कसे मांडावे हा प्रश्नच होता. सरांचे पूर्ण नाव श्री नंदकिशोर श्रीनिवास देशपांडे. गाझियाबाद इथून क्वालिटी कंट्रोलमध्ये प्रावीण्य मिळवले आहे. वडिलांनी
होमिओपॅथीचा डॉक्टर असेल, आयुर्वेदाचा डॉक्टर असेल, युनानीचा डॉक्टर असेल, बऱ्याचदा यांना त्या ज्या पॅथीमध्ये त्यांनी डॉक्टरेट घेतलेला आहे त्याच्यामध्ये उपचार करायला अडचण. आता होमिओपॅथीमध्ये बऱ्याचशा औषधी आपण घरी तयार करून देतो, पण आज अनेक कंपन्यांची उत्पादनं होमिओपॅथीमध्ये आहेत, रेडीमेड चांगल्या औषधी आहेत, ब्रँडेड औषधी आहेत, पण त्या पुढे मिळत नाही. आमचे जे मॉडर्न मेडिकल स्टोअर आहेत त्याच्यावर काउंटर सेलच्या औषधी फक्त मिळतात. त्याच्यासाठी काही तुमच्या डॉक्टरकडे येऊन प्रिस्क्रिप्शन लिहून घ्यावं लागत नाही. ते जातात, त्याचं नाव सांगतात, घेऊन जातात. मग ते आयुर्वेदाचं असेल किंवा आणखी कुठली असेल. आणि म्हणून एक माझी कल्पना होती की प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक्याच्या मोठ्या ठिकाणी आयुष औषधी केंद्र, जसं नरेंद्र मोदी साहेबांनी जन औषधी केंद्र स्थापन केले, त्या ठिकाणी सगळे जेनेरिक मेडिसिन हे 80% पर्यंत, 70%, 60%, 80% पर्यंत त्या ठिकाणी सबसिडीवर किंवा त्या ठिकाणी सूट आपल्याला मिळते. मी आता स्टेक होल्डर लोकांची एक बैठक घेतली, जे आपल्या आयुर्वेदामध्ये असतील, होमिओपॅथीचे आणि युनानीचे औषध करणारे, आणि त्यांना मी कल्पना मांडली की आपल्याला जर लोकांपर्यंत ही औषधं न्यायची असतील त्याचा चांगला प्रचार होतो, हे आयुष औषधी केंद्र असले पाहिजे, तुम्ही काय मदत करू शकता? तर त्यांनी ताबडतोब सांगितलं की आम्ही सगळ्या ब्रँडेड औषधीवर 50% पर्यंत आम्ही सुद्धा सूट त्या ठिकाणी. आणि आज डॉक्टर लोकांना सुद्धा त्या पॅथीमध्ये प्रॅक्टिस करायला सोपं, कारण की आज आयुर्वेदावाल्यांनी जर आयुर्वेदिक औषधं लिहिले तर ती कुठं भेटत नाही आणि डॉक्टर किंवा त्यांचा जो स्टाफ असतो ते काही सगळेच औषधं पेशंटला तयार करून देऊ शकतो. पण तरी सुद्धा माझी एक विनंती आहे, होमिओपॅथीवाले डॉक्टर्स असतील, आयुर्वेदावाले असतील, युनानी असतील, तुमच्या ज्या काही प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये जी तुमची रोजची OPD असते, तुम्ही 2 मिनिटं फक्त तुमच्याकडे येणाऱ्या प्रत्येक रुग्णांसाठी खर्च करा. तो जो काही आजार घेऊन आलेला असेल त्याला फक्त एवढं सांगा की होमिओपॅथीमध्ये माझ्याजवळ हे उपचार आहेत, ॲलोपॅथीमध्ये हे आहेत. मला माहिती आहे बरेचसे लोक आपण ॲलोपॅथी पण करतो. आपल्या सरकारनं तसं Maharashtra सरकारनं आपल्याला तशी परवानगी दिली, पण मग किती ॲलोपॅथी झाली पाहिजे आणि किती आपल्या पॅथी आपण तिथं उपचार केले पाहिजे याचंही मूल्यमापन करण्याची आवश्यकता आहे. आणि ही संधी फक्त Maharashtra त आहे, बाकीच्या राज्यामध्ये ॲलोपॅथी वापरायची संधी नाही अनेक राज्यामध्ये. पण मग ती आपल्याला संधी मिळाली, पण याचा अर्थ असा होत नाही की मला ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्याचं संधी मिळाली म्हणजे मी पूर्ण ॲलोपॅथीमध्येच प्रॅक्टिस केली पाहिजे असं नाही होत. आपण जी तुम्ही अगोदर सांगितले की बाबा दादासाहेब कवीश्वरचे वडील असतील, बाबासाहेब कवीश्वर असतील, ज्यांना आपण या ठिकाणी जीवन गौरव पुरस्कार दिला, या लोकांनी आपली सर्व हयात मेहनत होमिओपॅथीच्या माध्यमातून लोकांवर उपचार करण्यामध्ये झाला. आणि म्हणून आज त्यांना जीवन गौरव आपण याच्यासाठी दिलो की त्यांचा आदर्श आपण घेतला. आणि येणाऱ्या पेशंटला तुम्ही सांगा की होमिओपॅथीमध्ये हे उपचार आहेत, ॲलोपॅथीमध्ये हे उपचार आहेत, शेवटी पसंती त्यांची आहे. आपण काही सक्तीनं कुणावर कुठले उपचार नाही करू शकत, पण जे आपले जवळचे आहेत मित्र आणि त्यांना जर महत्व पटवून दिलं आपल्या पॅथीचं, आपल्या औषधीचं, याचे परिणाम काय होतात, दुष्परिणाम काय होतात कुठल्या औषधीचे, हेही जरा सांगितलं तर मला वाटतं लोक कळू. आणि दुसरी गोष्ट एक ध्यानात, आपल्याला जर प्रचार प्रसार करायचा ना तर हँडबिल लावून, बॅनर लावून, पोस्टर लावून तेवढा होणार नाही. ॲलोपॅथीमधल्या हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट दुरुस्त झाला तर तो काही घरी येऊन गावात सांगत बसत नाही की अमुक अमुक औषधी मी घेतली, अमुक जास्ती, असं डॉक्टरचं नाव सांगत. पण तुमचं होमिओपॅथी, आयुर्वेद, युनानीच्या औषधानं जर तो दुरुस्त झाला, म्हणजे ॲलोपॅथीच्या माइंड सेट करून तुमच्याकडे उपचारासाठी आलेला पेशंट तुमचे औषध घेऊन जर दुरुस्त झाला तर तो 50-100 लोक.
अरे होमिओपॅथी सुद्धा चांगले औषध आहे, आयुर्वेदामध्ये चांगले औषध आहे. मी त्यांना मंत्री मीच आहे, त्यामुळे मला काही कोणाकडे जायचे सर्व अधिकार माझ्याकडे आहे. आणि जेवढं चांगलं काम आपल्याला या ठिकाणी करता येईल. पण मी काही याच्यातला डॉक्टर नाही, आयुषमधलं कुठले डॉक्टरेट मी घेतलेलं नाही, पण आपल्या लोकांचं मार्गदर्शन, आपल्या लोकांच्या काही सूचना ह्या निश्चितच आम्हाला सुद्धा काही नवीन नवीन गोष्टी करायला त्या ठिकाणी प्रेरणा देत असतात, प्रेरित करत असतात. आणि म्हणून आपण लोकांनी सुद्धा दिलं पाहिजे. मी जसं सांगितलं की होमिओपॅथीतून सुद्धा आपण एक देश पातळीवर एक चांगलं अभियान, कुठला तरी एक हेतू ठेवून, जसं आपण मगाशी बोलत झालं की ॲनिमिया असेल, अनेक वेगवेगळ्या आजारावर आपल्याजवळ आहे, मग असा एखादा आजार निवडा की याच्यावर आपण काम करू आणि रिझल्ट. आज अनेकदा साथीचे आजार अनेक गावामध्ये येतात, कोणाला बोलवलं जातं? ॲलोपॅथीच्या टीमला, सगळं यांच्यावरच जबाबदारी. जिल्हा परिषदचे DHO असतील, नाही तर आमचे डॉक्टर भुसारी साहेब, की तुम्ही जाऊन पहा तिथं काय आहे, तर आपल्याला कोणी विचारत, पण जरी विचारत नसतील तरी आपणही त्याच्यातले 2-4 गावं दत्तक घेतल्यासारखे करून यांचेही उपचार चालतील, त्याच्या जोडीला आपलेही चालतील. आणि त्याचं सगळं पेपर ज्याला आपण म्हणतो पेपर वर्क सुद्धा करायला पाहिजेत. आणि मग दुसऱ्या 4 गावाशी त्या 4 गावाची तुलना करून आपण त्याला प्रसिद्धी देऊ शकतो. फरक पडला का नाही, त्याच्यामध्ये अनुभव आला का नाही, कसं एक बऱ्याचदा गोष्टी आपल्याला. आणि मला वाटते आपल्या आयुष विभागामध्ये अनेक गोष्टी, अनेक काही अनेक लोकांना विश्वास आहे. लाखो OPD आपले चालतात, IT मध्ये बरेचसे असतात, प्रायव्हेट 150-150 बेडचे प्रायव्हेट हॉस्पिटल आपले आहेत, आयुर्वेदाचे मोठमोठे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत, होमिओपॅथीचे मोठमोठे 100-100 बेडचे हॉस्पिटल आहेत, शासकीय नाही प्रायव्हेट. आणि तिथे सुद्धा अनेक तिथं पाहिलं की होमिओपॅथी आयुर्वेदात डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट घ्यायला 15-15, 20-20 दिवसाचं वेटिंग असतं, लवकर अपॉइंटमेंट मिळत नाही. आणि म्हणून इतकं चांगलं काम, इतक्या चांगल्या लोकांचा जर आपल्यावर विश्वास आहे, मला वाटते सर्वांनी त्या पद्धतीनं जर आपण समाजामध्ये काम करून त्या ठिकाणी या होमिओपॅथी आणि आपल्या सर्व आयुष विभागाचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपणही लोकांनी पुढाकार घ्यावा. मला जरी आमच्या साहेब सोबत मी बोललो की मला तुम्हाला एक मागायचं आहे, ते खरे तुम्ही लोकांनी दिलं की आयुर्वेदाने एक उपक्रम केला, देश का प्रकृती परीक्षण, 5 Guinness Book of World Record आपण प्रस्थापित, आणि ते एवढे मोठे आहेत की पूर्वी रेकॉर्ड होते त्याच्यापेक्षा काही वर्षे रेकॉर्ड त्यांच्याकडून कोणाकडून तुटणार नाहीत, एवढे मोठे रेकॉर्ड. तर आपण होमिओपॅथीतून सुद्धा काय करू शकतो देशभर, कोणता उपक्रम असं तुम्ही सगळं तज्ज्ञ मंडळी आहात, तुमच्यातले ज्येष्ठ आमचे दादासाहेबांसारखे असे अनेक ज्येष्ठ डॉक्टर मंडळी आहेत ज्यांचा या ठिकाणी सन्मान केला. असं बसून की असा जर उपक्रम तुम्ही आम्हाला द्या तो आपण देश पातळीवर की ज्याच्यामध्ये सगळे आमचे होमिओपॅथीचे स्टुडंट आपण सहभागी करू, तिथे जो काही टीचर्स असेल, अध्यापक प्राध्यापक त्यांना करू, तुमच्यासारखे जे प्रॅक्टिशनर आहेत त्यांना घेऊ, प्रॅक्टिशनर असतील डॉक्टर त्यांचाच आपण त्याच्यामध्ये सहभाग घेऊ. पण एक नाव त्या ठिकाणी आपल्या याच्या त्या ठिकाणी गेलं पाहिजे. ते एखादे कुठल्या आजाराबाबतीत करू शकतो का काय हे तर आता आम्ही नाही सांगू शकत, पण हे तुम्ही मात्र ठरवून द्या. एक चांगला होमिओपॅथीच्या माध्यमातून होमिओपॅथीचा प्रचार आणि प्रसार शेवटच्या माणसापर्यंत नेण्यासाठी एक चांगला उपक्रम आपण त्या ठिकाणी करू. आपल्याला प्रयत्न करून त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे की आयुषमधल्या आमच्या औषधी, आमची उपचार पद्धती ही सुद्धा अतिशय प्रभावी आहे आणि सर्व प्रकारच्या आजाराचं निदान आणि त्याच्यावर उपचार आम्ही त्या ठिकाणी करू शकतो. हा विश्वास आपल्याला लोकांच्यापर्यंत निर्माण करावा. आणि म्हणून आपण पाहतोय की आपले जे आयुषचे पॅकेज जे शासकीय किंवा मोठे हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये आपण आता सध्या इन्शुरन्समध्ये आलेले आहे, CGHSमध्ये आलेले आहेत, पण आयुष्यमान भारतचे जो कार्ड आहे त्याच्यामध्ये आपलं आयुषचा पॅकेज नाही आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा आमचे अतिशय जोरात आपल्या मंत्रालयाकडून आमचे त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. लवकरात लवकर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही समावेश करू की ज्याच्यामध्ये आपलेही काही हॉस्पिटल असले ते इन पॅनल होतील आणि शासकीय योजनांचा लाभ आपल्यासुद्धा आयुषच्या रुग्णांना त्या ठिकाणी घेता येईल. होमिओपॅथी या उपचार पद्धतीचे जनक सॅम्युअल हॅनिमन यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण जगभरामध्ये जागतिक होमिओ दिवस त्या ठिकाणी साजरा केला जातो आणि आज आपल्या BULDHANA जिल्ह्यामध्ये, BULDHANA शहरामध्ये त्याच दिवसाचं औचित्य साधून आज जागतिक होमिओपॅथी दिवस सर्व आयुष विभागाचे डॉक्टर, विशेष करून होमिओपॅथीचे सर्व जिल्हाभरातून डॉक्टरांनी एकत्र येऊन या ठिकाणी साजरा केला. आणि फक्त साजराच केला नाही तर या होमिओपॅथी क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं, अतिशय नाव कमवलं, होमिओपॅथीचा प्रचार आणि प्रसार केला, अशा तीन व्यक्तींनासुद्धा जीवनगौरव पुरस्कारानं या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे होमिओपॅथीचा जन्म हा जर्मनीमध्ये जरी झालेला असला तरी मला सांगायला अभिमान वाटतो की आज आपल्या भारत देशामध्ये सर्वात जास्त जगातल्या इतर देशांपेक्षा भारतामध्ये होमिओपॅथीचा प्रचार आणि प्रसार हा मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. आणि मी त्या खात्याचा मंत्री या नात्यानं सांगतो की दरवर्षी होमिओपॅथीचे अनेक नवीन नवीन कॉलेजचे प्रस्ताव आमच्याकडे येतात आणि ते लोकंसुद्धा त्या ठिकाणी नवीन नवीन कॉलेज काढतायत, विद्यार्थी संख्यासुद्धा त्या ठिकाणी वाढवत आहेत. आणि म्हणून निश्चितच होमिओपॅथी आम्ही ट्रेडिशनल उपचार पद्धती, आमची जी घरगुती उपचार पद्धती ज्याला म्हणतो की पारंपरिक अनेक वर्षापासून आपण जे करत होतो, पुन्हा लोकांनी त्याच्याकडे यावं आणि त्या माध्यमातूनच आपले आजार दुरुस्त करावे आणि आपला सगळा देश स्वस्थ राहण्यासाठी सहकार्य करावं. धन्यवाद.